ईश्वरी समीर तिर्लोटकर. आठ आज आठ सप्टेंबर साक्षरता दिन. त्यानिमित्ताने आज आपण इथे जमलो आहोत. आम्ही पाचवीतल्या पाचवीतील मुली एक पथनाट्य सादर करणार आहोत. त्या पथनाट्याचे नाव अरे बापरे प्रमोशन.
गिरू अक्षर होऊ साक्षर. चल ग तारा चल ग स्वरा, चल ग तारा चल ग स्वरा, शिकू आपण भराभरा, शिकू आपण भराभरा.
आणि संपलं तोपर्यंत.
पोस्टमन पोस्टमन
या की.
धोंडोबा झगडे आहेत?
नाही, मी त्यांची बायको आहे.
हे त्यांचे पत्र.
मला वाचायला येत नाही, तुम्ही वाचाल का?
तुमच्या मिस्टरचं प्रमोशन झालं.
अरे देवा,
अगं काय काय झालं काय झालं?
माझ्या मिस माझ्या नवऱ्याचं प्रमोशन झालं.
रडू नको, शांत हो.
काल तर चांगले होते.
देव बरं करेल तुझ्या नवऱ्याला.
काल जेवले, बोलले, नाचले, गणपती सोडले आणि आज आमचे चांगले दिवस येत होते.
काय झालं? त्यांच्या नवऱ्याला खूप मोठा आजार झाला.
तुमच्या नवऱ्याचा आजार झाला.
कोणता आजार तो? प्रमोशन झालं.
प्रमोशन.
हे तर मग चांगलीच गोष्ट आहे.
तुझ्या जिभेला काय हाडबीड? माझ्या इथे नवऱ्याला मोठा आजार झालाय.
अहो, प्रमोशन म्हणजे तुम्हाला माहिती आहे का?
मला माहिती आहे, प्रमोशन म्हणजे एक मोठा आजार आहे.
अहो, प्रमोशन म्हणजे असं नव्हे, तर प्रमोशन म्हणजे तुमच्या अं, तुमच्या नवऱ्याची प्रगती होत जाईल आणि तुमच्या नवऱ्याचा पगारही वाढेल.
काय, पगार वाढेल?
हो. अहो, जर तुम्ही शिकला वाचला असता तर आत्ता तुम्हाला याचा अर्थही कळला असता.
तुम्ही आम्हाला शिकवाल का?
हो, का नाही, मला शिकवायला आवडेल ना.
चल ग स्वरा, चल ग तारा, शिकू आपण भराभरा.
ग तारा, शिकू आपण भराभरा. गिरू अक्षर होऊ साक्षर.
होऊ साक्षर,
गिरू अक्षर होऊ साक्षर.
होऊ साक्षर.